जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव, लासलगाव एफ एम सी जिल्हा नाशिक येथील कांदा बाजारभाव दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीचे शुक्रवारचे. आज लासलगावमध्ये सकाळ सत्राची तीनशे गाड्यांची जवळपास कांदा आवक म्हणजे चार हजार पाचशे क्विंटलच्या जवळपास कांदा आवक होती. बाजारगाव लासलगावमध्ये कमीत कमी दर हे अठराशे रुपये प्रति क्विंटल असा कमीत कमी दर पाहायला मिळाला, तर जास्तीत जास्त बाजारभाव हे तेहतीसशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत होते, तर सरासरी एकतीसशे पन्नास रुपये असा बाजारभाव लासलगावमध्ये तेहतीस रुपये प्रति किलोपर्यंत मोकळ्या कांद्याला पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ जर आवडले असतील शेअर व लाईक नक्कीच करत जा, जेणेकरून इतर शेतकऱ्यांनाही त्याचा फायदा होईल. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.